मित्रांनो नमस्कार, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या सौंदर्याची खाण कोकण या आपल्या मराठी चॅनलवर. सर्वप्रथम व्हिडिओचा विषय सांगण्यापूर्वी सर्वप्रथम सर्वांना मनापासून धन्यवाद, कारण थोड्याच कालावधीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलनं एक हजाराचा टप्पा पार केलेला आहे. पण सर्वांच्या आशीर्वादानं चॅनल लवकरच प्रगत होत जाईल, म्हणजे चॅनलच्या सबस्क्रायबरची संख्या देखील झपाट्यानं वाढत जाणार आहे, हे एवढं मात्र नक्कीच. धन्यवाद एवढा सर्वांनी विश्वास दाखवल्याबद्दल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा एक खास विषय असा की आपणास माहिती आहे, कोकण म्हटलं की निसर्ग सौंदर्याने नटलेला असा हा प्रदेश म्हणून ज्याची ओळख आहे. अशा ह्या आपल्या कोकणामध्ये मग तिन्ही ऋतूमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असे मेवे आपल्याला पाहायला मिळतात. जसं की उन्हाळा म्हटला की आंबे काजू, पावसाळा म्हटला की नवीन नवीन असे आपल्याला मेवे पाहायला मिळतात. तर आज आपण चाललो आहोत असाच एक मेवा काढायला. मी एकटाच आहे, पाहत असाल तर हा जो मेवा आहे हा अत्यंत आंबट गोड असा लागतो. सा म्हणजे साधारण त्याचा आकार जर पाहिला आपण तर आकार जर अत्यंत छोटा असतो, परंतु चवीला अतिशय असा आंबट गोड लागणारा मेवा काढायला आपण आज निघालेलो आहोत. तर म्हटलं हा मेवा काढायला जाता जाता आपल्या आसपासचा देखील परिसर पाहायला मिळेल, जेणेकरून आमचं जे गाव आहे आता तर हिरवाई नाही आहे, साधारण हिवाळा हिवाळा सुरू झालेला आहे, उन्हाची चाहूल लागलेली आहे, त्यामुळं आजूबाजूचा परिसर देखील बराचसा कोरडा पडलेला आहे. किती काढलात गवत?
या काढले ना जांभीचा झाला.
हा, आणि दिव एका दिवसात काढलात सगळं? मग मित्रांनो, हा परिसर तुम्ही पाहू शकता.
नाही, आज आठ दिवस झाले.
याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये देखील आपण हा आजूबाजूचा परिसर पाहिला असाल, मात्र या परिसराचा रंग हिरवा होता. जर पाहिला नसाल तर त्या व्हिडिओची लिंक आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. हा जो तुम्ही रोड पाहताय हा रोड आमच्या गावात एक नदीवरती, जो मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल वाघबारशीचा व्हिडिओ, या वाघबारशीच्या व्हिडिओमध्ये जी नदी आहे या नदीवरती जाण्यासाठी हा रोड आहे. तिथे आमच्या गोपाळकृष्णाचं मंदिर आहे. म्हणजे थोडक्यात गुराखी जे आहेत, म्हणजे गुरे चारणारे जे आहेत ते गुराखी तिथे एकत्र येऊन मंदिरामध्ये गप्पा गोष्टी वगैरे हाकत असतात आणि त्यांनी स्थापिलेलं असे हे गोपाळकृष्ण महाराजांचं म्हणजेच गोपाळकृष्ण श्रीकृष्णाचं हे मंदिर आहे. कधी आलात आमच्या गावामध्ये तर या मंदिराला येऊन नक्की भेट द्या. मित्रांनो, आता मी आलोय झऱ्यावरती. म्हणजे हे जे ठिकाण तुम्ही पाहताय या सगळ्या ठिकाणाला झरा असं नाव दिलेलं आहे. आता झरा असं नाव का दिलंय तर त्यामागे देखील एक छानशी म्हणजे कारण आहे, कारण या परिसरातून एक ओढा वाहतो आणि त्या ओढ्यामध्ये एक छानसा असा झरा आहे की त्या झऱ्याचं पाणी पूर्वीच्या काळी जे शेतकरी वगैरे आहेत हे शेतकरी शेतात आल्यानंतर तिथलं पाणी पिण्यासाठी नेत असत आणि त्या झऱ्यावरून इथल्या जाग्याला झरा असं म्हटलं जातं. आणि इथे जवळपास खैराची जास्त झाडं दिसत आहेत तुम्हाला, दाखवतो थांबा. जास्तीत जास्त इथे तुम्हाला खैराची झाडं दिसत आहेत. आता तुम्ही म्हणाल ही लागवड केलेली आहे का, तर ही लागवड केलेली नाही आहे, तर जागा पडीक असल्यामुळं प्राण्यांच्या किंवा पक्ष्यांच्या विष्ठेतून मध्ये ही झाडं इथं रुजून आली तुम्ही पाहायला मिळत आहे. आणि झाडं मोठी झाली की इथले जे मालक आहेत हे मालक या झाडांचं मुळासकट काढून मग त्यांना बाजारात वगैरे विक्री केली जाते. तुम्ही पाहू शकता आता ही छोटी झाडं आहेत, हे बघा. मगाशी तुम्हाला जसं सांगितलं की या जागेमधून एक नाला वाह म्हणजे ओढा वाहतो आणि या ओढ्यामध्ये पाणी मोठ्या प्रमाणामध्ये असतं. बघा अजूनही संपूर्ण बाकीच्या ओढ्यांमधील पाणी आटलेलं आहे, पण इथला ओढा जो आहे हा अजूनही इथे वाहताना आपणास दिसतोय. हे बघा. आणि खालच्या बाजूला म्हणजे त्याच्या खालच्या बाजूला तुम्हाला एक छोटासा जो झऱ्यासारखं डबकं पाहायला मिळेल. मग त्या डबक्यामधून पूर्वीच्या काळचे जे शेतकरी होते, आता शेतकरी आधुनिक झाला, पूर्वीचे पारंपरिक शेतकरी जे होते, पारंपरिक शेतकरी तिथून पाणी घेऊन जात असत. फायनली आपण येऊन पोचलेलो आहोत ज्या जागेवर आपल्याला मेवा मिळणार आहे, म्हणजे रानमेवा मिळणार आहे, अशा जागेवरती आपण येऊन पोचलेलो आहोत. तर चला बघूया. एकटाच आहे आणि झाडी आहे, सांभाळून जावं लागेल कारण साप वगैरे उन्हातून बाहेर पडण्याची शक्यता असते, त्यामुळे सांभाळून जावं लागेल. बघूया आपल्याला मेवा मिळतोय का, कारण मगाशी एकानं सांगितलं होतं की अजून हा मेवा पिकलेला नाही आहे, हिरवट आहे, तरी आपण बघूया. आल्यानंतर ती जाळ शोधतोय आपण. आता तुम्ही म्हणाल की हा मेवा नेमका कोणता आहे, तर आमच्याकडे याला कणेरी म्हटलं जातं. दाखवतो तुम्हाला बघा, जाळ असते, आमच्याकडे याला कणेरी म्हणतात. आता या जाळीवरती जर पाहिलात तुम्ही तर या जाळीवरती ही कणेरी हिरवी दिसत आहेत, म्हणजे छानपैकी अशी करवंदासारखी काळी पाहायला मिळतात. या जाळीवरती पूर्णतः हिरवी कणेरी पाहायला मिळतात आपल्याला, म्हणजे ही काही खाण्यायोग्य सध्या तरी नाही आहेत. तरी आता एक आपण बघूया. मित्रांनो, मगाशी जे तुम्हाला स्थान दाखवलं ते होतं झऱ्या. आता जो आपण आलेलो आहोत ते आता आपण आलो ते वडाच्या माळावर. आता वडाच्या माळा हे देखील एक स्थानाचं नाव आहे. आता ह्याला का नाव दिलं नाही, कारण याच्यामध्ये सुरुवातीला जर पाहिलात तुम्ही म्हणजे पूर्वीच्या काळी असं म्हटलं जातं की इथे वडाची भरपूर झाडं होती आणि यामुळं यावरून इथल्या स्थानाला, इथल्या ठिकाणाला वडाचा माळ असं नाव दिलं गेलं.
मित्रांनो, रानमेवाचा शोध घेता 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 दुसरंही काम आटोपून जायचं आहे. त्याचं कारण असं, उद्या आहे देवदिवाळी आणि देवदिवाळी हा आमच्या शेतकरी बांधवांचा एक मोठा सण सण असतो. जसा बैलपोळा असतो, बैलपोळ्याप्रमाणेच देवदिवाळी या दिवशी देखील जी जी गुरे आहेत त्या गुरांची पूजा वगैरे केली जाते. आणि पूर्ण जी प्रोसेस आहे या प्रोसेसमध्ये सुरुवातीला गुरांचे गोठे वगैरे साफ केले जातात, गुरांना धुतलं जातं आणि मग त्यांची देवपूजा वगैरे केली जाते. अशी देवदिवाळी उद्या आहे आणि या देवदिवाळीमधले आमचं दैवत तुम्ही पाहताय, तिकडे पाहताय बघा, म्हणजे आमची गुरं यांना मी न्यायला आलेलो आहे आहे कारण त्याचं असं की गोठा वगैरे साफ करायचं असल्यामुळे, धुवायचं असल्यामुळे गुरांना म्हणजे कुंपणामध्ये चरण्यासाठी लावण्यात आलं होतं. हे जे तुम्हाला दिसत आहेत शेतकऱ्यांचं दैवत, बैल, गाय, म्हणजे पूर्ण शेतकऱ्यांमध्ये ज्यांची देवता म्हणून पूजा केली जाते आणि शेतकऱ्यांचा जो बळीराजा आहे असा हा बळीराजा, बळीराजाचं दैवत हे पाहताय तुम्ही. छानपैकी जेवणाचा आस्वाद घेताना तुम्हाला दिसत आहेत. तर ही आपल्याला घेऊन जायचं आहे नंतर आम गोठ्यामध्ये बांधण्यासाठी. आपण ओढा ओलांडून कणेरीचा शोध घेण्यासाठी आलेलो आहोत. तर तिथे आमचे दादाश्री म्हणजे मोठे बंधू आमचे तुकाराम दादा इथे भेटलेले आहेत. तर दादा, उद्या देवदिवाळी आहे ना, मग देवदिवाळीची तयारी सगळी आपण जोरात करतोय.
होय
अगदी गोठा वगैरे धुण्यासाठी आपण गुरांना देखील बाहेर सोडलेलं आहे.
होय होय.
तर शेतकरी आणि ही जी देवदिवाळी आहे, बरोबर ना, तर शेतकरी आणि देवदिवाळीचं नेमकं नातं कसं आहे, संबंध कसा आहे तो जरा सांगशील आमच्या मित्रांना?
हम्म, म्हणजे ते हम्म, होय. <clears throat> शेतकरी म्हणजे कसं, आम्ही जे बैल आम्ही रा- हे करतो, पाळतो, ते बैल आपण अ, सुरुवात शे- जेव्हा शेतीला करतो तेव्हा बैल आपल्या धोतरा बांधतो.
हां हां,
तर दिवाळीच्या दिवशी आम्ही सकाळी त्यांची पूजा वगैरे करतो.
इथंच ना.
पूजा करून जे यंदा जे नवीन भात जे आम्ही पिकवलेलं असतं ते भात आम्ही गिरणीवर नेऊन ते ते दळून वगैरे त्याच्या भाकऱ्या बाजू बाजून ते बैलांना आम्ही ते घालतो आणि त्यांची पूजा वगैरे स- करतो सगळे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि नंतर मग सकाळी बैल परत आम्ही सोडायचे.
हम्म. बैलांना आपण रंगवतो पण ना.
हा बैलांना रंग, हा रंग वगैरे बैलांना शिंग वगैरे रंगवतो, परत गुलाल वगैरे फे- ते अंगावर फेकतो.
हम्म, हम्म. मग आता पश्चिम maharashtra मध्ये म्हणजे कोल्हापूर साईडला बैलपोळा साजरा केला जातो आणि कोकणामध्ये देवदिवाळी साजरी केली जाते.
असे बरेच काय काय प्रकार. हं. होय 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 होय. देव दिवाळी साजरी केली जाते.
म्हणजे देवदिवाळी आणि शेतकरी यांचा म्हणजे फार पूर्वीपासून बरोबर संबंध आहे ना.
शेतकरी सं संबंध आहे, संबंध आहे.
Okay okay.
बरोबर बरोबर.
दिवाळीची पूर्ण माहिती ऐकल्यानंतर मी दादाला घेऊनच ती जाळीवरती कणेरी काढायला निघालेले आहोत.
असा पारंपरिक पोशाख पाहताय तुम्ही दादांचा. हा बघा टोपी वगैरे.
हां,
<laughs>
माझा पोशाख आपला काय तो नाही, मी मी फक्त गुराकडे तेवढाच घालतो, तेवढा गुरा राखायला असतो तेव्हा, नाही तर माझा पोशाख हा वेगळाच असतो.
नाही दादा सुशिक्षित आहेत, नाहीतर तुमचा मग सुशिक्षित आहेत तरीही त्यांना गुरांची आवड वगैरे असल्यामुळे ते संध्याकाळचा वेळ गुरांना चारवण्यामध्ये घालत असतात.
<laughs> आवड आहे घालवतात. ठीक आहे, ठीक आहे
मित्रांनो जाळ सापडले आपल्याला, दृष्टी दृष्टीजवळ आहे. चला बघूया तिथे देखील आपल्याला तो कोकणी मेवा, रानमेवा मिळतो काय तो. त्याचे कणेरीचे मला वाटतं औषधी पण गुणधर्म काहीतरी आहेत ना.
ना. कणेरी औषधी मला पण काही एवढं माहिती नाही, पण नाही, पण ऐकिवत नाही तसं. पण कणेरीचे फळं वगैरे खातात, ते गोड असतात चांगले, आंबट गोड लागतात.
हां, आंबट गोड लागतात ती, चव वगैरे चांगली असते त्याची.
हां,
चला मित्रांनो बघूया, जाळ जवळ आले भरले भरपूर.
भरपूर भरले.
हे पिवळी पिवळी झाले आता. हे हे नाही कुजलेलं आहे. मित्रांनो पाहता या जाळीवर देखील अजून हिरवीच कणेरी आपल्याला मिळाली. हा, एक एक भेटलंय.
एक एक आहे कुठेतरी.
हे बघा, हे बघा, अशी काळी, याच्यापेक्षा देखील काळी होतात ना ती अजून.
हां हां हां, तसं वांगड, वांगड एक वांगड फळ असतं माहिती आहे ना?
हां हां, वावडंग.
हां, त्या त्या प्रकारसारखंच आहे.
हे बघा अजून, हे बघा अशी काळी कुट्ट होतात ती.
पण ह्याला वांगड हे औषधी आहेत.
हां, वावडंग म्हणतात त्याला.
हां, ते औषधी आहेत
मित्रांनो ती वावडंग लाल रंगाची असतात आणि ही जी आहे ती कणेरी काळ्या रंगाची पाहायला पाहू शकताय.
लाल रंगाचे. हां, कणेरी काय?
एवढं फिरून पण आपल्याला फक्त तीन काळी कणेरी भेटलेली आहेत. तर ठीक आहे, असं तीन तर तीन, रिकाम्या हाताने परत आलो नाही. तर कोकणी रानमेवा शोधण्याचा असा एक आपला प्रयत्न होता. प्रयत्न पूर्णतः सक्सेस झालेला नाही, फक्त तीनच आपल्याला कणेरी मिळाली. तर पुन्हा ज्यावेळी त्या जाळीवरती कणेरी पिकतील त्यावेळी पुन्हा स्वतंत्र व्हिडिओ आपणास टाकेन. तर आजचा हा माझा छोटासा प्रयत्न, दादांसोबतचा एक देवदिवाळीचा संवाद आणि कणेरीचा शोध, एकंदरीत हा प्रयत्न माझा कसा होता ते कमेंट करून नक्की कळवा. जर आपणास व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत सर्वांना देवदीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. एक म्हण आहे, काखेत कळसा आणि गावाला वळसा. मागाशी मी याच वाटेतून तिकडे गेलो होतो, तर ही मला जाळ आता दिसलं नाही, मात्र गोरे घेऊन परत जात असताना ह्या जाळीकडे लक्ष गेलं तर याच्यामध्ये बरीचशी अशी कणेरी जी आहेत, काही कणेरी पिवळसर झालेली आहेत तर काही कणेरी अगदी काळपट झालेली आहेत, ती मला पाहायला मिळाली इथं. चला येण्याचं सार्थक झालं. मगाशी लांबपर्यंत गेलो होतो, व्हिडिओ देखील तिथं थांबवला होता. म्हटलं होतं काहीच आपल्याला मिळणार नाही आहे, परंतु येता येता कणेरी पाहायला मिळाली आणि खायला देखील मिळाली आणि तुम्हाला बघायला देखील मिळाली. तर आमच्याकडे कोकणामध्ये याला कणेरी म्हटलं जातं, तुमच्याकडे याला काय म्हटलं जातं ते कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगतोय, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा की जेणेकरून आपला हा सौंदर्याची खाण कोकणचा परिवार आहे हा भरपूर मोठा होईल. तोपर्यंत भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. या कणेरी काढायला.